इडली डोशाच्या पिठापासून नेहमी इडली आणि डोसेच का, आज आपण ह्याच पिठापासून वेगळे प्रकार करणार आहोत. तुम्ही इथे डोशाचं पीठ पाहू शकता. ज्यावेळेस मी आंबवण्यासाठी ठेवलं तेव्हा पाव डब्बा एवढं होतं, आता ते पाऊण डब्बा एवढं छान फुलून आलंय. पिठाला जाळी बघा, जाळी पण किती छान आली आहे. असं जर पीठ असेल ना तर तुम्ही ह्या पिठापासून अगदी कोणतीही रेसिपी करू शकता, ती छानच होणार नाश्त्याची. मी इथे पिठामध्ये मीठ घालून घेतले, मीठ घालून मिक्स करून घेतलं. जेवढी आपल्याला रेसिपी करायची त्यानुसार तुम्ही पीठ एका बाउलमध्ये काढून घ्या. मी इथे चार पळी एवढं पीठ घालून घेतलंय. इडलीचं असू दे किंवा डोशाचं पीठ अगदी छान परफेक्ट तयार झालं असेल ना तर इडलीसुद्धा छान फुलून होते आणि डोसेसुद्धा छान जाळीदार असे तयार होतात. इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, त्या घालून घेतल्या. एक छोटा टोमॅटो जमेल तेवढा बारीक चिरून घेतला तो घालून घेतला. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. आपल्याला ह्याला आता तडका द्यायचा आहे, त्यासाठी मी एक चमचा तेल गरम करून घेतलंय. पाव चमचा राई, राई छान तडतडली की नंतरच आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं, सात आठ कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा इंच किसलेलं आलं घालायचं आहे. त्यामुळे फोडणी छान अशी खमंग होते. आलं आपल्याला फोडणीमध्ये मिक्स करून ही खमंग फोडणी आपल्याला पिठामध्ये घालून मिक्स करून घ्यायची. तुम्ही ह्या पिठामध्ये तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या घालू शकता. छान ही खमंग फोडणी पिठामध्ये घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचे. इडलीचं पीठ असू दे किंवा डोशाचं पीठ असू दे, काही जणांच्या अशा तक्रारी असतात की छान फुलून येत नाही, इडली आहे ती चपटीच होते, छान फुलत नाही. तर इडलीचं पीठ किंवा डोशाचं पीठ कसं तयार करायचं हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तुम्ही इथे बघू शकता मी इतपत हे पीठ सैल ठेवलं आहे. आपण डोशाच्या पिठापासून आप्पे तयार करणार आहोत. आपण डोशाच्या पिठामध्ये अजिबात सोडा किंवा फ्रूट सॉल्ट घातलेला नाही, तर आपण साध्या पिठापासूनच डोशाच्या हे आप्पे करत आहोत. इथे गॅस कमी ठेवूनच आपल्याला आप्पे गॅस कमी ठेवूनच आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ घालताना पहिलं साईडने घालायचं, नंतर शेवटी आपल्याला मध्ये घालून घ्यायचं आहे. आप्पे पॅन साईडने गरम व्हायला वेळ लागतो म्हणून आपल्याला पहिलं साईडने पीठ घालायचं आहे. पीठ घातल्यावरती आपल्याला झाकण न ठेवताच हे आप्पे शेकवून घ्यायचे आहेत. आप्पेवरून छान कोरडे झाल्यासारखे वाटले की नंतर आपल्याला वरून असं थोडंसं ब्रशने तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे दुसऱ्या साईडने सुद्धा शेकवून घ्यायचे. गॅस आपल्याला इथे लो टू मीडियमच्या मध्ये ठेवूनच हे आप्पे शेकवून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपले एका साईडने आप्पे किती छान असे शेकले गेलेले आहेत. आता मी हे दुसऱ्या साईडने सुद्धा शेकवून घेते.
आपले इथे आप्पे दोन्ही साईडने छान असे शेकले गेले. तुम्ही इथे बघू शकता आपल्या आप्याला जाळीसुद्धा खूप छान आलेली आहे. टम्म असे आपले आप्पे इथे फुलून आलेत. आपण आता डोशाच्याच पिठापासून जाळीदार लोणी स्पंज डोसा करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला जेवढे डोसे करायचे तेवढे पीठ एका बाउलमध्ये घालून घ्या. पॅनला पहिलं तेल लावून पुसून घेतले. इथे मी दीड पळी एवढं पीठ घालून घेतले. एकदम पातळ नाही करायचे तर किंचित हे जाड ठेवायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता पीठ घातल्या घातल्या लगेचच आपल्या छान डोशाला जाळी यायला सुरुवात झालेली आहे. वरून डोसा पूर्णपणे कोरडा झाला की नंतर आपल्याला ह्याला बटर लावून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या साईडने सुद्धा मी हा शेकवून घेते. तुम्ही एका साईडने शेकवायचं असेल तर एका साईडने सुद्धा शेकवू शकता. तुम्ही जाळी बघा, अगदी छान आपला इथे लोणी स्पंज डोसा तयार झालेला आहे. खालच्या साईडने सुद्धा मी तुम्हाला दाखवले, तुम्ही बघू शकता खालच्या साईडने सुद्धा किती छान आपल्या डोशाला रंग आलेला आहे. आपला इथे डोशाच्याच पिठापासून लोणी स्पंज डोसा तयार झालाय. एकदम मऊ लुसलुशीत झालाय. हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. मी तुम्हाला अजून एक घालून दाखवते. तुम्ही इथे बघू शकता दुसरा डोसा सुद्धा मी घालून घेतला. अगदी घातल्या घातल्या किती छान ह्याला जाळी यायला लागलेली आहे. वरून पूर्ण कोरडा झाला की नंतर आपल्याला ह्याला बटर लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपला हा लोणी डोसा तयार झाला. तुम्ही इथे बघू शकता हा डोसा सुद्धा दुसऱ्या साईडने छान असा शेकला गेलेला आहे. हा पण मी काढून घेतला. आता आपल्या ह्या डोशाच्या पिठापासून मी तुम्हाला एकदम छान असा पातळ डोसा कुरकुरीत असा करून दाखवणार आहे. पीठ घालून पीठ सगळीकडे पातळ एवढा जमेल तेवढा हा डोसा पसरवून घेतलेला आहे. आता तुम्ही हा डोसा सुद्धा तुम्ही बघू शकता वरून छान शेकला, अगदी सहज हा निघून येत आहे. आपण हा डोसा काढून घेऊया. म्हणजे ह्याच पिठापासून आपला लोणी स्पंज डोसा छान जाळीदार असा तयार झालाय. छान आपल्या ह्या डोशाला कलर आलाय, एकदम पातळ कुरकुरीत असा आपला डोशाच्याच पिठापासून हा डोसा सुद्धा तयार झाला. आता आपण करणार आहोत चौथा प्रकार. त्यासाठी तुम्हाला जेवढी रेसिपी करायची आहे त्यानुसार तुम्ही पीठ घालून घ्या. मी इथे एक चमचा हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट घालून घेतली. आपल्याला ह्यामध्ये लसूण घालायची नाही, तर हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट घालून घेतली. ती मी मिक्स करून घेतले. पीठ मी इतपत सैल ठेवले, तुम्ही इथे बघू शकता. अर्धा चमचा एवढा मी फ्रूट सॉल्ट घेतलाय. मी इथे फ्रूट सॉल्ट घेतलाय, तुम्ही बेकिंग सोडासुद्धा घालू शकता. फ्रूट सॉल्ट घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इतपत हे सैल आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी ताटाला पहिलं तेल लावून घेतले. आपल्याला फ्रूट सॉल्ट पिठामध्ये घालायच्या आधीच अशी प्लेट तयार करून घ्यायची. नंतर आपल्याला लगेचच हे पीठ एका प्लेटमध्ये घालून घ्यायचं आहे. मी गॅसवरती आधीच पाणी गरम करायला ठेवलंय. पाण्याला सुद्धा चांगली उकळी आली. खाली मी अशी प्लेट ठेवले. वरती आपल्याला पिठाची ही प्लेट ठेवून झाकण ठेवून गॅस मध्यम ठेवून वीस मिनिटं हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे.
आपण डोशाच्या पिठापासून ढोकळा तयार करत आहोत. वीस मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून चेक करूया. तुम्ही इथे ढोकळ्याला बघू शकता, खूप छान अशी जाळी आले. सुरी घालून मी इथे चेक करून बघितलं, तुम्ही बघा तर अजिबात सुरीला आपल्या पीठ चिकटत नाही, म्हणजे आपला ढोकळा छान असा वाफवला गेलाय. आपल्याला थंड झाला की नंतरच हा प्लेटमधून काढायचा आहे. प्लेट बाहेर काढून थंड करून घेऊया. ढोकळ्याच्या कडा सुरीने अजून मोकळ्या करून नाही घेतला तरीसुद्धा ढोकळा बघाल तर अगदी कडेने सुटलेला आहे. तरीसुद्धा आपल्याला सुरीने थोडासा तो मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे प्लेटमधून अगदी सहज निघून येईल. तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही ढोकळा कट करून घ्या. ढोकळा कट करताना समजते की ढोकळा किती स्पॉन्जी असा झालेला आहे. मी इथे ढोकळा कट करून घेतला. तुम्हाला मी इथे एक पीस काढून दाखवते. तुम्ही इथे बघू शकता, अगदी ढोकळ्याचा एक पीस मी काढला तर अजिबात खाली तो चिकटलेला नाही प्लेटला. अगदी सहज आपला हा ढोकळा निघून आलेला आहे आणि किती स्पॉन्जी झाला हे तुम्ही इथे बघू शकता. ढोकळ्याला जाळीसुद्धा खूप छान आलेली आहे. एकदम मऊ लुसलुशीत असा आपला ढोशाच्याच पिठापासून हा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही जाळी बघू शकता, किती छान जाळी आले ढोकळ्याला. तर रोज रोज इडली डोसा खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही इडलीच्या डोशाच्या पिठापासून अशा रेसिपी करू शकता. वरतून जर तुम्हाला हा प्लेन दिसतोय तर तुम्ही लाल तिखट मसाला आपल्या घरातला किंवा सांबार मसाला, पावभाजी मसाला जरी घातलात ना तरी हा ढोकळा असाच खायला खूप छान लागतो. वरून आपण त्याला तडका देणार आहोत. त्यासाठी मी तो पाव चमचा राई घातली, जिरं घातलं, हिरवी मिरची, कढीपत्ता घातली आणि ही छान फोडणी आता आपण ह्या ढोकळ्यावरती घालून घेणार आहोत. फोडणी घालून झाली की वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आपला इथे डोशाच्या पिठापासून ढोकळा तयार झाला. तुम्हाला मी एक ढोकळा तोडून दाखवते. तोडतानाच तुम्हाला समजेल की किती हा मऊ लुसलुशीत छान जाळीदार डोशाच्याच पिठापासून हा ढोकळा तयार झालाय. तुम्ही ते बघू शकता. तोडतानाच बघा किती मऊ लुसलुशीत असा आहे. आणि इथे मी तुम्हाला आता आपण जो पातळ डोसा केला ना तो डोसासुद्धा तुम्ही इथे बघू शकता किती कुरकुरीत असा झालाय. तुम्ही इथे आवाज ऐकू शकता, आवाजावरूनच तुम्हाला समजेल. तुम्ही इथे आवाज ऐकलाच असेल की आपला हा डोसासुद्धा किती छान कुरकुरीत असा झालाय. आपला इथे छान लोणी डोसासुद्धा तुम्ही बघू शकता, छान एकदम स्पॉन्जी असा झालेला आहे, जाळीदार असा एकदम मऊ लुसलुशीत असा. मी तुम्हाला हा सुद्धा तोडून दाखवते. दुसरा सुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी छान जाळीदार असा आपला इथे बटर डोसा किंवा लोणी डोसा तुम्ही म्हणाल तो तयार झालेला आहे. आता आपण ह्याला तोडूया.
तोडतानाच तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असा आहे आपला हा डोसा. तुम्हाला आता मी हे डोशाचं इडलीचं पीठ कसं तयार करायचं ते दाखवणार आहे. तुम्ही जर असं इडलीचं पीठ किंवा डोशाचं पीठ तयार केला तर तुम्ही कधीच म्हणणार नाही की तुमचं पीठ फुलत नाही करून. त्या पिठापासून तुम्ही इडल्या केलात ना, तुमच्या इडल्या अगदी डबल टिबल छान फुलून येतील. तुम्हाला इडलीचं डोशाचं पीठ कसं तयार करायचं व त्यापासून रेसिपी काय ज्या केल्या आपण त्या आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही इथे बघू शकता आपण इडली केलेली आहे. इडली किती छान फुलून आले. मी तुम्हाला इडली काढून दाखवते. छान पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत आणि जाळीसुद्धा बघा इडलीला किती छान जाळी आली आहे. आपण हेच इडलीचं पीठ कसं तयार करायचं ते आता बघणार आहोत. एकदम सॉफ्ट अशा इडल्या झाल्या आहेत. एक इडली मी तुम्हाला तोडून दाखवते. इडली तोडल्यावरच तुम्हाला समजेल की इडली कि किती फुललेली आहे आणि एकदम सॉफ्ट जाळीदार अशी तयार झाले. अशी इडली जर तुम्ही तयार केलात ना तर ह्या इडल्या थंड झाल्यात तरीसुद्धा खायला चांगल्या लागतात, अजिबात खाताना घास लागत नाही. चला तर मग आता आपण बघूया इडलीचं पीठ कसं तयार करायचं. त्यासाठी मी इथे एक पेला उडदाची डाळ घेतले. ज्या पेलाने डाळ घेतली त्याच पेलाने मी तीन पेला एवढे रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे दोन ते तीन वेळा. डाळ तांदूळ धुवून झाल्यानंतर डाळ आणि तांदूळ जेवढे भिजतील त्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी घालून आपल्याला हे पाच ते सहा तास झाकून भिजत ठेवायचे आहे. तांदळामध्ये आपल्याला पाव छोटा चमचा एवढी मेथी घालून घ्यायची. मेथी घातल्यामुळे पीठ छान फर्मेंट होतं. इथे आता मी पाव चमचा मेथी घातली, झाकण ठेवून पाच ते सहा तास असेच ठेवणार आहे. इथे सहा तास झालेले आहे. डाळ आणि तांदूळ आपली छान फुलून आले. डाळ आणि तांदळामधलं एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ मिक्सरला फिरवताना आपल्याला हेच पाणी घालून घ्यायचं आहे. पहिली मिक्सरला आपल्याला डाळ फिरवायची आहे. डाळ मिक्सरला फिरवली की नंतरच आपल्याला तांदूळ फिरवायचे आहेत. इथे मी अजिबात पोह्याचा वापर करणार नाही. पोहे, कुरमुरे मी काहीही ह्यामध्ये घालणार नाही. तर आपण एक असा पदार्थ घालणार आहोत की त्या पिठापासून तुम्ही इडली काय, डोसा काय, काही करा, अगदी छानच होणार. तर इथे मी डाळ मिक्सरमध्ये फिरवलेली एका पातेल्यात काढून घेतली. त्याच मिक्सरच्या भांड्यात आता आपण तांदूळ घालणार आहोत. तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला जे तांदळाचं डाळीचं पाणी आहे तेच आपल्याला घालून घ्यायचं आहे. दुसरं असं वेगळं पाणी अजिबात आपण वापरणार नाही. हे पीठ इडलीसाठी तयार करत असाल ना तर थोडं सरसरीत असं ठेवा. तुम्ही इथे बघू शकता थोडं सरसरीत असं हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तुम्हाला जर डोशासाठी तयार करायचं असेल तर छान बारीक असं पीठ मिक्सरला तयार करून घ्या. आता इथे डाळ आणि तांदूळ मिक्सरला छान फिरवून घेतलेली आहे. आपण इडली छान दुप्पट तिप्पट फुलून यावी त्यासाठी ह्यामध्ये ज्या पेल्याने डाळ आणि तांदूळ घेतले त्याच पेल्याने मी पाव पेला एवढा बारीक रवा घालून घेतला. तुम्ही जर जाड रवा घेणार असेल तर रवा थोडासा मिक्सरला फिरवून नंतरच ह्यामध्ये घालून घ्या. रवा आपल्याला पिठामध्ये मिक्सरला पीठ फिरवताना घालायचं नाही, तर पीठ मिक्सरला फिरवून झालं की नंतर शेवटी आपल्याला रवा वरून घालायचा आहे. असा रवा घातल्यामुळे ह्या पिठापासून जर तुम्ही इडली केला तर इडली अगदी छान टम्म अशी फुलून येते. थंड झाल्यावर खाल्ला तरी अजिबात तिचा घास लागत नाही, ती बसकी होत नाही, तर तशीच्या तशीच ती फुललेली छान राहते. ह्या पिठापासून तुम्ही डोसे जरी केला तरी छान मऊ लुसलुशीत जाळीदार तयार होतात. पातळ डोसा जरी केला तरीसुद्धा तो छान कुरकुरीत तयार होतो. रवा आपल्याला चांगला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. रव्याच्या अजिबात ह्यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाही पिठामध्ये. रवा पिठामध्ये चांगला मिक्स झाला, पीठ जे आहे ना ते आपल्याला हाताने फेटून घ्यायचं आहे. चमच्याने पीठ फेटू नका, तर हातानेच पाच ते सहा मिनटं फेटून घ्यायचं आहे. हाताने पीठ फेटल्यामुळे हाताची उष्णता पिठाला मिळते. पिठाला हाताची उष्णता मिळाल्यामुळे पीठ छान असं फुलून येतं. मी पीठ आंबवण्यासाठी स्टीलच्या डब्यात ठेवते. तुम्ही एखाद्या मोठ्या स्टीलच्या पातेल्यामध्ये सुद्धा हे पीठ आंबवण्यासाठी ठेवू शकता. डब्यामध्ये मी पीठ घातले, तुम्ही इथे बघू शकता पाव डब्बा आहे. फुलल्यावरती मी तुम्हाला दाखवते. आपण तांदळामध्ये मेथी घातली. डाळ तांदूळ मिक्सरला फिरवताना जे डाळ तांदूळ भिजवण्यासाठी पाणी होतं तेच पाणी वापरलेलं आहे. आपण ह्यामध्ये अजिबात पोहे कुरमुरे ह्याचा वापर केलेला नाही, आपण रवा घातलेला आहे. पीठ आहे ते चांगलं पाच ते सहा मिनटं फेटून घेतलं. त्या अशी सगळी प्रोसेस छान केल्यामुळे पीठ आपलं पाव डब्बा होतं त्याचा पाऊण डब्बा एवढं पीठ झालेलं आहे. पिठाला जाळीसुद्धा खूप छान आलेली आहे. असं इडलीचं पीठ तयार केलं तर मी खात्रीने सांगते तुमच्या इडल्या सगळ्या छान अशा फुलून येतील. इडलीचं पीठ, डोशाचं पीठ तयार करण्याची जी पद्धत मी तुम्हाला दाखवली त्या पद्धतीमध्ये जर तुम्ही पीठ तयार करणार असाल तर त्यामध्ये अजिबात पोहे व कुरमुऱ्याचा वापर करू नका. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडल्या असतील व इडली आणि डोशाचं पीठ तयार करण्याची पद्धत आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा असेच लवकरच नवनवीन रेसिपीसोबत. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.